गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या एका कॉलवर आठ पोलीस ठाण्यांचे अधिकारी व कर्मचारी परतवाडा शहरात तात्काळ दाखल झाले. त्यांच्या सोबतीला R C F, L C B, B D D व क्यू आर टीचे पथक सुद्धा जयस्तंभ चौकात एकाच वेळेस हजर झाल्याने नेमकं परतवाडा शहरात झालं तरी काय, असंच काही चित्र त्या ठिकाणी निर्माण झालं. जयस्तंभ चौकात दोन गटात भांडण होऊन दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली काय, असा कॉल शुक्रवारला सकाळी सव्वा अकरा वाजताच्या दरम्यान परतवाडा पोलीस स्टेशनला जिल्हा पोलीस अधीक्षकांकडून दिला गेला. पोलिसांची तत्परता आणि टाइम रिस्पॉन्स तपासण्याकरता हा कॉल मॉक ड्रिल अंतर्गत जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिला होता. कॉल मिळताच परतवाडा पोलीस तात्काळ जयस्तंभ चौकात दाखल झाले. दरम्यान पथरोड, सिरसगाव, आसेगाव, चांदूर बाजार, सरमसपुरा, ब्राह्मणवाडा व अचलपूर येथीलही पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनात जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक विक्रम साडे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अतुल कुमार नवगिरे यांनी या मॉक ड्रिलचे नेतृत्व केले. यानंतर जयस्तंभ चौक ते दुराणी चौक व जयस्तंभ चौकपर्यंत पोलिसांचे पथसंचालन करण्यात आले. यात अठरा अधिकारी व एकशे एकोणचाळीस पोलीस कर्मचारी शस्त्रानिशी सहभागी झाले होते. जयस्तंभ चौकात अप्पर पोलीस अधीक्षक विक्रम साडी यांनी अध्ययन समाचारला याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, अध्ययन समाचार लाईव्ह, परतवाडा.
आज परतवाडा पोलीस स्टेशन अंतर्गत जयस्तंभ चौकामध्ये रायट कंट्रोल स्कीम म्हणजेच दंगा काबू योजनेचं आम्ही प्रात्यक्षिक घेतलं. माननीय एस पी सरांच्या आदेशान्वये हे प्रात्यक्षिक घेण्यात आलं. यामध्ये आम्हाला ॲक्च्युअल अंमलदार ऑफिसर यांचा रिस्पॉन्स टाईम किती आहे, दंगल घडल्यानंतर काय कारवाई केली पाहिजे, याबाबत त्यांना ब्रिफिंग करण्यात आलं. तसेच हा एक किलोमीटरचा दुरानी चौकापर्यंतचा आम्ही रूट मार्च पण घेतला, जेणेकरून अ, दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यानंतर आपण त्या एरियाचा सर्व आपल्याला माहिती पाहिजे, त्या अनुषंगानं रूट मार्च घेण्यात आला. आणि असेच आम्ही वेळोवेळी ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्याप्रमाणे आता रूट मार्च आणि हे राईट कंट्रोल स्कीम आम्ही घेणार आहोत.